तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शिक्षण चिंतन परिषद आमच्या विवेकानंद विद्यालयात आहे. त्यानिमित्त सुंदर असं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर प्रमुख वक्ते आहेत माननीय श्री यजुवेंद्र महाजन सर, संचालक दीपस्तंभ व मनोबल, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. आणि विषय आहे 21व्या शतकासाठी मनुष्य घडणीचे शिक्षण. मित्रांनो, आमच्या विवेकानंद विद्यालयात सुंदर असं व्याख्यान पाहण्यासाठी चला मग. हो काका, हो काका.
हार्दिक स्वागत करावं. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे, जय शारदे, जय शारदे वागीश्वरी.
संस्थेचे विश्वस्त माननीय स्वामी विवेकानंद यांच्या विचारावर विवेकानंद विद्यालय उभं राहिले. या संस्थेचे मुख्याध्यापक आदरणीय भावे सर यांना मी
उपस्थित आजच्या शिक्षण चिंतन परिषदेसाठी खास करून आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले माननीय श्री यजुर्वेंद्र महाजन, संस्थेचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त सदस्य, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी, तसेच माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजची ही 17वी शिक्षण चिंतन परिषद आहे. गेल्या 2006 पासून संस्थेतर्फे पालक आणि शिक्षकांसाठी अशा शिक्षण चिंतन परिषदेचं आयोजन केलं जात आहे. मागील वर्षी आदरणीय श्री विवेक सावंतजी यांनी भारताची ज्ञानयुगात झेप या विषयावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलंच आहे. यावर्षी आदरणीय श्री यजुर्वेंद्र महाजन हे 21व्या शतकासाठी मनुष्य घडणीचे शिक्षण या विषयावर आपणाशी संवाद साधणार आहेत.
यजुर्वेंद्र महाजन सर असं म्हणतात, नसे रावडी वा नसे मंदिरी, नसे रावडी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तिथे वसे हरी. असं हरीचं दैवत मानलं जाणारं एकचक्र नगरी ज्याला म्हटलं जातं, आजचं एरंडोल, इथे जन्माला आलेले आमचे प्रिय मित्र माननीय यजुर्वेंद्र महाजन सर. दीपस्तंभ फाउंडेशन.
सोडून दिला. मी नेटवर यजुर्वेंद्र या शब्दाचा अर्थ शोधत होतो सर. चार वेदातला एक वेद असं म्हटलं, त्याच्यात नंतर पुढचं उत्तर आलं यजू. यजू म्हणजे उपासना आणि वेद म्हणजे ज्ञान, म्हणजे ज्ञानाची उपासना जो करतो तो यजुर्वेंद्र, ज्ञानोपासक. पुढचा अर्थ मला मिळाला लवेबल, म्हणजे सगळ्यांना प्रिय वाटणारा असा व्यक्ती. आदरणीय महाजन सरांचं आपण या ठिकाणी संस्थेच्या वतीने स्वागत करणार आहोत. आदरणीय सर, एक शेर आपके लिए. डाल कर रंग वो पुरानी तस्वीर बदल देते हैं, कुछ लोग ईश्वर की लिखी तकदीर बदल देते हैं, हिम्मत हो रेवा तो हर बात है मुमकिन, बदलने वाले तो कमान से निकले तीर तक बदल देते हैं. असं व्यक्तिमत्व माननीय यजुवेंद्र महाजन सर यांचं स्वागत आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विकास काका हरताळकर यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि माननीय आयोजक, पत्रकार, पालक बंधू भगिनी, विविध संस्थांचे पदाधिकारी यांचं मी संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि 21व्या शतकासाठी मनुष्य घडणीचे शिक्षण या विषयावर प्रकाश टाक.
सगळ्यांनी बसून घ्या आता, कोणी जाणार नाही, माझी गॅरंटी आहे तुम्हाला, जाऊ शकता. तिकडे कॉर्नरला उभे आपले शिक्षक, तुम्ही येऊन जा आता. उशिरा येणाऱ्यांच्या स्वागताला उभं राहण्याची काहीही गरज नाही आहे, येऊन जा. त्यांचं त्यांचं येतील, मागे एक 5-10 खुर्च्या टाकून ठेवा. मागच्या महिन्याभरात मला सर्वात छान संध्याकाळ आजची आहे असं वाटतंय. मला खूप छान वाटतंय आज, काय मला माहीत नाही, पण मला अतिशय आनंद वाटतोय. माझा मागचा महिना असा गेला आहे की मी तो तुम्हाला सांगू नाही शकत, इतका प्रचंड वेड्यासारखा हजारो किलोमीटरच्या प्रवासात गेला आहे. आणि व्याख्यानही झाले त्याच्यात, कुलगुरू परिषद वगैरे अनेक, पण त्याच्यात काही फार मजा नाही आहे. आज मला असं फार छान वाटतंय, त्याचं कारण आहे कदाचित माझ्यासाठी हा असा माझ्या घरासारखा परिसर आहे चोपडा. तसा गौरव आला होता आत्ता. माझा अनेक नातगोतं इथे मला भेटले बरेच, माझे भाऊ सखे आणि हरताळकर काका आणि परिवार परिवारच आहे, म्हणजे नातगोतच आहे. मला आज म्हणजे याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं. आज खूप छान वाटतंय महाजन सर मला.
त्यामुळे मी तुम्हाला एक खात्री देतो सुरुवातीलाच की आज काहीतरी भन्नाट होणार आहे एवढं नक्की आहे. ठीक आहे, त्या बाबतीत बिलकुल निसंकोच राहा. मला बऱ्याच याच्यानंतर जाणवलं की मी अशा व्याख्यानासाठी फार नाही आलो. मी आपल्या चोपड्याच्या अनेक कार्यक्रमांना येतो, बक्षीस वितरण, पण आज पहिल्यांदा आलो. खूप छान वाटतंय. काय सुंदर टीम आहे आपल्या शाळेची. मी मागे येऊन गेलो आहे शाळेत बऱ्याच वेळा. सगळ्यात अगोदर ना कसं असतं, ज्याच्याकडे आपण कार्यक्रमाला जातो त्याचं कौतुक करायचं असतं. <laughs> तर लोक असं करतात, मी असं कधीच करत नाही. पण मला जर वाटलं खरंच करावं असं तर 100% करतो. ठीक आहे. मी बोललो पण आपल्या काकांना बाजूला बसले होते घनश्यामजी, की तुम्ही सगळ्यांनी मिळून काय सुंदर संस्था उभारली हो. तुम्हाला माहिती आहे तुमच्या आयुष्यात तुम्ही किती मोठं काम केलं आहे. तुम्ही जे काही व्यवसाय केले असतील, काही केलं असेल, ते चांगलंच असणार आहे. पण तुमच्या आयुष्यातलं सर्वोत्तम काम जर काही केलं असं तुम्हाला सांगायची इच्छा झाली तर फक्त एकच काम सांगायचं, विवेकानंद संस्था. आणि हे मी फार लहान आहे तुमच्याबद्दल बोलायला ॲक्च्युली, कारण तुम्ही इतके अनुभवी, काम केलेले आणि कर्मयोगी आहात. मी लहान आहे, पण मी आपला गावकडनं भाषामा 2000 संस्थासना पाणी पियेल छे. भारतातल्या 2000 ठिकाणी माझे 2500 ठिकाणी व्याख्यानं झाले. तर आता एवढे लोक बघून टाकलेत मी. एक संस्था तुम्ही इतकी चांगली उभारली आहे आणि त्याचं प्रतिबिंब ना तुमच्या शिक्षकांमध्ये दिसतं. मास्तर तर माझा अतिशय जवळ, मी असं स्कॅन करून टाकतो बघितल्या बघितल्या. मला तुम्ही कोणता पण मास्तर दाखवा, कारण मी तोच आहे ना. तर मला तर ते तुमचं चांगुलपणाचं प्रतिबिंब त्यांच्यात आणि त्यांचं प्रतिबिंब विद्यार्थ्यांमध्ये दिसतं. आणि सगळ्यात भाग्यवान कोण असेल इथे बसलेल्यापैकी तर ते पालक. तुम्हाला अशी संस्था भेटली नाही भेटत बरं, फार वाईट हाल आहेत. म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, फार भाग्यवान आहात तुम्ही. मला फार छान वाटतंय, अतिशय आनंद आहे. एक छोटा परिचय आहे आपल्या गावाकडचंच, त्याच्यात बरंच शूट आहे, तर तो एक छोटा परिचय बघू. आज जरा विद्यार्थी, मी वेगळ्या याच्याने आलो होतो, मी ड्रेस पण तसा घातला. मला त्या आमच्या वहिनीने विचारलं पण की ती म्हटली मला की तुम्ही असं कुर्ता बिर्ता घाला. म्हटलं शाळेत आहे म्हणजे विद्यार्थी जास्त आहे तर जरा त्यांच्यासारखं यावं, आणि 21व्या शतकाचं आहे ना, ठीक आहे. त्याच्यामुळे तर आता मुलं नाही म्हणजे पालक काही कमी नाही आहे. पालकांमध्ये आणि मुलांमध्ये काका फरकच नाही आहे, कारण आता मुलांसारखे पालक पण त्यांना पण सेल्फी जमतो आता फार चांगला. 2-4 लोक कट होऊन जातात इकडचे तिकडचे, पण ते प्रयत्न करतात की तो चांगला निघावा. तर एक छोटा व्हिडिओ बघूयात आपण, तो जरा दाखवतो प्लीज. थोडा आधीपासून लावा आणि आधी चेक करू.
मी सोशल मीडिया चेक नाही करत आहे, मी लेक्चरचे मुद्दे आहेत म्हणजे सांगून ठेवतो.
भागात सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी पथदर्शी काम करणाऱ्या दीपस्तंभ फाउंडेशनचे संस्थापक आहेत प्राध्यापक यजुर्वेंद्र महाजन, अर्थातच यजुर्वेंद्र मास्तर. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगणाऱ्या दिव्यांग, अनाथ, आदिवासी विद्यार्थ्यांना महाजन सरांनी दीपस्तंभच्या माध्यमातून केवळ आर्थिक मदत न देता आत्मविश्वासाचे पंख दिले आहेत. स्वामी विवेकानंद, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस या थोर व्यक्तींच्या विचारांनी यजुर्वेंद्र सर महाविद्यालयात असतानाच प्रेरित झाले होते. मोठ्या शहरांमध्ये करिअरच्या उत्तम संधी उपलब्ध असतानाही यजुर्वेंद्र सरांनी आपल्या जन्मगावी म्हणजेच जळगाव येथे राहून ग्रामीण आणि आदिवासी भागातील मुलांसाठी पूर्ण वेळ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून शैक्षणिक चळवळीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घेतला. या सामाजिक कार्याची सुरुवात स्वतःचं घर विकून केली. एवढ्यावरच न थांबता नंतर प्रकल्पाच्या विकासासाठी वडिलोपार्जित शेती विकली आणि आपलं काम सुरू ठेवलं. ग्रामीण आणि आदिवासी भागातील 18 वर्षांवरील वंचित घटकातील विविध जाती धर्मातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी निवासी प्रशिक्षण प्रकल्प उभारला. त्यानंतर यात 18 वर्षांवरील दिव्यांग आणि अनाथ विद्यार्थ्यांना सामावून घेतलं. अशा प्रकारे निःशुल्क निवासी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण देणारा मनोबल हा भारतातील पहिला प्रकल्प ठरला. या प्रकल्पाच्या माध्यमातून दरवर्षी देशभरातून 300 विद्यार्थ्यांना निवासी निःशुल्क स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण तसंच उच्च शिक्षण दिलं जातं. मनोबल प्रकल्पाच्या माध्यमातून आजवर 238 विद्यार्थी शासकीय सेवेत कार्यरत असून 1670 विद्यार्थ्यांना इतर प्रशिक्षणाचा लाभ झाला आहे. तसंच दीपस्तंभच्या माध्यमातून गेल्या 14 वर्षात 500हून अधिक विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी आणि 1400हून अधिक विद्यार्थी विविध पदांवर कार्यरत आहेत. आणि आज ही शैक्षणिक सामाजिक चळवळ संवेदनशील लोकांच्या मदतीमुळे आणि सहभागामुळे भारतभर पसरत आहे. यासोबतच शिक्षणाची गुणवत्ता वाढावी यासाठी त्यांनी वाचन अभियान प्रकल्प राबवत 2 लाख विद्यार्थी आणि 20,000 शिक्षकांना यात सहभागी करून घेतलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभ्यासिका आणि पुस्तकं उपलब्ध व्हावीत म्हणून दीपस्तंभच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये ग्रामीण शिक्षण क्रांती केंद्र सुरू केली आहेत. यजुर्वेंद्र सरांनी आपल्या शिक्षक प्रशिक्षण या उपक्रमात सुमारे 1 लाख शिक्षकांना प्रशिक्षण दिलंय.
तसंच करिअर, व्यक्तिमत्व विकास, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अशा अनेक विषयांवरील 2200 व्याख्यानांच्या माध्यमातून 10 लाख विद्यार्थ्यांना प्रेरित केलंय. यासोबतच अभ्यास मित्र, करिअर मित्र, पालक मित्र सारख्या बेस्ट सेलर पुस्तकांचे ते लेखक आहेत. यजुर्वेंद्र सरांच्या या कार्याची दखल विविध स्तरातून घेतली जात आहे. NCPEDP दिल्लीतर्फे राष्ट्रीय हेलन केलर पुरस्कार 2018, लोकसत्ता तरुण तेजांकित पुरस्कार 2017, सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार 2018, आचार्य हस्ती राष्ट्रीय अहिंसा कार्यकर्ता पुरस्कार 2017, लोकसेवा संघ पार्ले मुंबईतर्फे दिला जाणारा समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर पुरस्कार 2017, तसंच हेल्पर्स ऑफ हँडिकॅप कोल्हापूर या संस्थेचा अपंग मित्र पुरस्कार 2015 या आणि अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलंय. जे विचार प्रेरित करतात ते जगता आले पाहिजे, त्या प्रकारचं कार्य करता आलं पाहिजे, हा विचार यजुर्वेंद्र सरांच्या कार्याची प्रेरणा आहे. टूटे हुए सपनों की कौन सुने सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी. हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता रहूंगा, मिटता रहूंगा, मैं गीत नया गाता रहूंगा. माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या या कवितेंच्या ओळीप्रमाणे यजुर्वेंद्र सरांचा प्रवास न थकता, न थांबता आजही सुरूच आहे.
Thank you, thank you. आपल्यापैकी किती लोकांना असं वाटतं? त्यांना हां, तर ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी हात वर करा. शिक्षण फार महत्त्वाचं आहे. बाकीच्यांना वाटत नाही असं. माझं फार लक्ष, मी मास्तर आहे, माझ्या वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे माझं लक्ष असतं आणि माझ्या डोळ्यांना ना झूम लागलाय. झूम माहिती? झूम असतो कॅमेराला असा असं तिकडे कोपऱ्यात एक हात वर नाही, तुम्हाला बरोबर दिसतोय. तुम्ही शिक्षक आहेत का? ओके, ठीक आहे, हात खाली करा. हां बेटा, इकडे या तुम्ही, अशी इथे मध्ये बसा तू. छान. तर महिलांमध्ये मला विचारायचं आहे, तुमच्यापैकी किती लोकांना वाटतं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे? ओके, ठीक, हात खाली करा.
बेटा लवकर यायचं असं फटाफट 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 असं असतं का? बसा, ठीक. जेवढी पुरुष मंडळी आहे, तुम्हाला किती लोकांना वाटतं की शिक्षण खरंच महत्त्वाचं आहे, म्हणजे शिक्षणाचं फार महत्त्व आहे असं किती लोकांना वाटतं? ओके, अच्छा. मग माझ्या मनात एक प्रश्न आहे की मला एक सांगा की मागच्या 40 वर्षात शिक्षणाचं प्रमाण वाढलंय का कमी झालंय? किती लोकांना वाटतं वाढलंय? ओके, फार छान. आणि मागच्या 40 वर्षात समाजातल्या समस्या वाढल्या आहेत का कमी झाल्या आहेत? वाढल्या आहेत. मग याचा डायरेक्ट संबंध असा आहे की शिक्षणाचं प्रमाण वाढलं की समस्यांचं प्रमाण वाढतं. असंच आहे ना. मी काहीच बोलत नाही, सगळं तुम्ही सांगतायत मला. इथे कोणी आजी आल्या असतील जुन्या, त्या सांगतील त्यांच्या आई शिकलेल्या नव्हत्या फार, आणि ते म्हणतात इतकं चांगलं असायचं भाऊ त्या दिवशी, त्या काळी, बापरे असं वाटायचं छान, आता कसं कसंच वाटतं फार. असं का झालंय? जर शिक्षणाचं इतकं महत्त्वाचं प्रमाण आहे तर मग शिक्षणाने समस्या का वाढल्या असाव्या, असा प्रश्न माझ्या मनात पडतो. आपली परिषद आहे ना, शिक्षण परिषद, त्याच्यामुळे चिंतन झालं पाहिजे. बरं, मला एक सांगा की आपण का शिकतो? म्हणजे आपण तर आता शिकत नाही. तुमच्यापैकी कोणी शिकताय सध्या इथे बसल्यापैकी? 1, 2. हा एक वेगळा प्रॉब्लेम आहे काका. भिंतीवर लिहायचं माणूस आजन्म विद्यार्थी असतो आणि मात्र शिक्षण बंद करून टाकायचं. एक छोटं सांगतो फक्त. माझी एक मावशी आहे आणि ती म्हणजे माझी चारडीला पण मावशी आहे, ती नाही, ती माझी मानलेली मावशी आहे. तिचं वय 82 वर्ष आहे. ठीक आहे. मुलगा अमेरिकेत असतो. ती एकटी असते इकडे मुंबईला. ती मुंबईत फ्लॅटवर राहते तिच्या एकटी. ती सध्या संस्कृत आणि जर्मन शिकते रोज 1.5-1.5 तास. ठीक. आणि त्याच्याबरोबर पुन्हा कॅलिग्राफी शिकते. हात असा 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 होत राहतो तिचा, कॅलिग्राफी शिकते. किती भारी आहे. माझी विनंती आहे, काहीतरी शिक्षण सुरू ठेवा. ह्या तरी काही शिकून जातात, रांगोळ्या शिकतील, काही बनवायला शिकतील. आपला तर मोठा प्रॉब्लेमच आहे, म्हणजे काहीच नाही आहे.
काहीच नाही. तुम्ही बघा, मी खोटं बोलत असेल मला तुम्ही नंतर भेटून सांगा. त्याचं कारण ना आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीत आहे. आपल्याला असं मान्य करून दिलेलं आहे की आपण सर्वश्रेष्ठ आहोत, म्हणजे पूर्ण आहे, परिपूर्ण आहे, काहीच आता राहिलेलं नाही आहे. हा खरा विषय नव्हता माझ्या बोलण्याचा, पण मला आला. तर आपण ना आज एक संकल्प करू, मी काहीतरी एक गोष्ट आता नवीन शिकेल, ठीक आहे. आणि आपल्याकडे सगळ्यांना वेळ असतो, तर जरूर करा. <clears throat> तर आपण जे काही शिकतो, तुम्ही शिकतायत ना सध्या, आणि तुम्हाला हे शिकवतायत खुर्चीवर बसलेले, है ना. तर आपण का शिकतो? शिकतो म्हणजे तुम्ही अभ्यास करतात ना बेटा? Yes no? Yes. का अभ्यास करतात तुम्ही? का शिकतात? हां, काय म्हणतात? काय भविष्य कोणाचं नाव आहे? ती म्हणते मी भविष्यासाठी शिकते. तुम्ही अभ्यास करतात, अभ्यासाचा उद्देश काय?
करिअर.
जरा सोपं सोपं आणि खरं खरं बोला. तुम्ही अभ्यास का करतात?
करिअर बनवण्यासाठी.
बर, अजून?
आयुष्यात मोठं व्यक्ती व्हायचं.
बर, अजून? आता मी पुन्हा एकदा विचारतो. हा, तुम्ही अभ्यास रोज जो करतायत आता परीक्षेचा 10वी 9वीचा, तो का करतात? काय पाहिजे असतं तुम्हाला त्याच्यातून?
मार्क.
मार्क्स पाहिजे असतात. बरं, मार्क्स का पाहिजे असतात आपल्याला? मार्क्स का पाहिजे असतात? जनरली आपण मुलांना म्हणतो की मार्क्स चांगले मिळवा. का?
भविष्यामध्ये चांगलं.
आता जर कोणी भविष्य नावाचा विषय काढला तर खबरदार, मला सगळं माहिती येते. आपल्या घरातल्या गप्पांसारखं सांगा, आपण मार्क 10वीला मुलांना का सांगतो की जास्त पडले पाहिजे?
कॉम्पिटिशन.
हा, 11वीला आपल्याला ऍडमिशन मिळाली पाहिजे चांगल्या कॉलेजला, चांगल्या ब्रँचला. ब्रँच कोणत्या कोणत्या असतात? आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. याच्यात चांगली कोणती असते? सांगा सांगा, लाजायचं काहीच नाही.
सायन्स.
हा, सायन्स चांगली असते, बरोबर. आणि मग आपल्याला त्याला ऍडमिशन हवी असते आणि चांगलं करिअर करायचं असतं, असं कोणतरी बोललं. कोण बोललं? बरोबर, ही छान मस्त करिअर करायचं असतं. आणि 12वी सायन्स नंतर चांगलं करिअर कोणतं असतं? हा, अरे वा, तुम्ही हात वर केलात.
नाही, इंजिनिअरिंग वगैरे.
हा, इंजिनिअरिंग वगैरे असतं. म्हणजे इंजिनिअरिंग असतं, वगैरे बिगेरे काही नसतं. तुम्हाला लक्षात येत आहे? बाकी सगळे.